मंडळी, मुंबईचं राजकारण आणि ठाकरेंचं घराणं अतिशय महत्त्वाचं. याच ठिकाणी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी ज्या शिवसेनेची स्थापना झाली ती शिवसेना आणि उद्धव ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि ठाकरे परिवार, त्याचबरोबर ती राज ठाकरे, हे एक अतिशय आगळं वेगळं समीकरण आहे. मात्र भारतीय जनता पक्षाला ठाकरे डोईजड जात असल्यामुळेच या ठिकाणी ठाकरेंचं सरकार पाडण्यात आलं आणि एकनाथ शिंदे यांच्या रूपाने या ठिकाणी पक्षाचं विभाजनही चांगल्या प्रकारे केलं. या ठिकाणी आमदार, खासदार, सर्व मंत्री घेऊन भारतीय जनता पक्षाने सरकारही स्थापन केले. या ठिकाणी अडीच वर्षाचा कार्यकाळ संपताच एकनाथ शिंदे यांना मुख्यमंत्री पदावरून हटवण्यात आले. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाले आणि भारतीय जनता पक्षाला जे राजकारण सोपं वाटत होतं तेच आता त्यांना डोईजड जाऊ लागलेलं आहे. एकंदरीत बघता मुंबईचं राजकारण हे अतिशय आगळं वेगळं आहे. या ठिकाणी मराठी माणसाच्या न्याय हक्कासाठी जर कोणता पक्ष पुढे येत असेल तर तो म्हणजेच ठाकरेंचा मनसे आणि ठाकरेंची शिवसेना. आणि याच अनुषंगाने एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेले आमदार, नगरसेवक मात्र शिवसैनिक तिकडे जायला तयार नाही आहेत. असंच काहीतरी सर्वे ठाण्यामधून बाहेर येऊ लागलेले आहेत आणि मुंबईचं राजकारण उद्धव ठाकरेंनी कशा प्रकारे फिरवलंय तेच पुढच्या दोन मिनिटात बघूया. मुंबईमध्ये पहिल्यांदाच आता या ठिकाणी मनसे आणि ठाकरेंची युती झालेली आहे. ही युती एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेवरती पडणार आहे. तर दुसरीकडे त्याचमुळे भाजपने जो मनसुबा आखला होता तोही या ठिकाणी यशस्वी होताना दिसत नाहीये. मुंबई महापालिकेची निवडणूक आता अवघ्या काही महिन्यावरती येऊन ठेपलेली आहे. याच अनुषंगाने भारतीय जनता पक्षाला जी घोडदौड घेऊन पुढे जायचं होतं ते एकनाथ शिंदे यांच्या रूपाने जी सोबत हवी होती ती आता मराठी माणसाच्या मतामध्ये विभाजन झालेले आहे. ठाकरेंचा एक मोठा निर्णय तो म्हणजेच राज ठाकरे यांच्यासोबत करण्यात आलेली युती आणि याच युतीने मुंबईचं महाराष्ट्राचं राजकारणाची समीकरण गणितच बदलून गेलेले आहे. त्यामुळे जे राजकारण उद्धव ठाकरेंच्या विरोधात शिंदे आणि भाजपला सोपं वाटत होतं तेच आता अवघड होऊन बसलेलं आहे. त्यामुळे या ठिकाणी केंद्रातील मोदी आणि अमित शाह यांना जे सोपं राजकारण वाटत होतं, उद्धव ठाकरे हरतील असं वाटत होतं, तेच उद्धव ठाकरे खंबीरपणे भाजपच्या विरोधात लढताना दिसत आहे. आज जवळपास छोटा मोठा पक्ष संपवत भाजप मोठं होत आहे. मात्र भाजपच्या विरोधात जर खंबीर कोणी देशात लढत असेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना हेही तेवढंच सत्य मानावं लागेल. मित्रांनो, भाजप पुढे तगडं आव्हान ठाकरेंचं राहिलं आहे का आणि दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आल्याने शिंदे यांचं नामावरण होणार का? कमेंट करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.